केतन ह्यानं बरोबर लावला ना? हा, अरे ह्या जोतान पण जाय <laughs> मी येतो घरीला.
हो बघा.
काढ काढ काढ.
नमस्कार मित्र, मी अभिषेक गिरकर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता चाललोय रात्रीचं गरवायला. तर हो बघा इकडे लपता प्रणीत आणि तिकडे तिघे जण आहेत आपले.
मी नाही जायचं हे जात टाके बाबा तुझं, आम्ही चाललोय घरी.
ते बघा प्रणीत. <laughs>
अगे चल येतोय.
तर आपण एक पाच जण चाललोय. तर नक्कीच व्हिडिओ भन्नाट होणार आहे आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला गरवायला. आणि इकडं आहे सतीश, तर इकडं दर्शू हा, केतन आहे, एक बॅटरी घेऊन हा प्रणीत.
बॅटरी हा आणि ह्याच्यात हतियार आपला.
आणि ह्याच्यात मेन हत्यारा म्हणजे एक एक गरे आहे सगळ्यांचे, प्रत्येकांचे. आणि इकडे ह्यो बॅटरी घेऊन प्रणीत आणि आपल्या केतन आपल्या मस्त की बुलेट चालू केला ना आपली.
ए ए सांगू जागा ठेव.
हे केतन पुढे बघ जागा ना.
ह्याच्यावर नाही होत रे.
हो काय पाठी बो एकानं पाठी बसवला त्या आणि तो बसलो बघा कसं. हो बघा जरा पण जागा नाही हा. काय करूची इच्छा बघा. हे वड्याच्या का पाय ठेवूक दे. हा हे अमित दिलो, अमित तुका अमित द्यायलो
येते का फिरव.
संतोषा पाटी. तर ना आता आपण येलो बांधावर.
मोबाईल दाखव रे.
बोला तू. बस. चला. त्या मैदानात टीम उतरत आहे.
सुरुवात कर चल ना वाळ्या.
महेश जरा कट कर.
आणि इकडे एक दादा आपलं गरवत आहे अगोदरपासूनच. आणि इकडे आपली गँग हा, कारण हे दोन सगळे नवीनच आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही आहेत.
होय.
हे शिकाऊ प्लेअर आहेत
ते का व्हायचे बहु प्लेअर.
<laughs> प्रेक्षक, आणि हे ओरिजिनल आहेत. आता फक्त बघत राहा कसे कसे काढतात ते.
अरे ही आपलीच घरी 12 नंबर.
घरी 12 मी बरोबर आणलंय.
50 नंबरच चाव.
12 नंबर,
60.
माझे 40 नंबर असात. एक मोठी हा
शिमाड बाकी दिसता माझ्या काय तर झाला काय सुसू करू.
बांधा, दगडी बांधा,
दगडी नाही रे माझी दगडी नाही रे, खिसा बाहेर गेला.
शिसा दगडी बांधा.
खिसा नसल्यावर काम हा. तुझ्या काय बांधलेला? काय बांधले?
आणि पांडू काय म्हणता माहिती काय, आपलो ना जे साव टाकला ना खाली, म्हणता तिकडचं वडीत नेता.
नाही भाई, चिंगूळ कसा नेणार बघ, छोटा वाटताना बघ.
आणि केतन पण इकडे आपली साव टाकून ठेवला नाही आणि आपली पण टाकलेली आहे. तर फक्त वाट बघतोय खालना कोणतरी एक माशान
त्याच्या खळ टाकलं काय
बसू का गाडी जरा?
<laughs> माझी साव वडावी आणि त्याच्यामध्ये एक मिळावं, काय पण असू देत, म्हणजे आमची इच्छा भागत. आणि ते तिकडे तिघे जण ना चिंगळा शोधतात ताजीवाली, पण थोडी थोडी वड हा, पण बघूया आपल्या काय भेटताय काय. केतन बघा फुल तयारी दिलेलो हा, म्हणजे प्रोफेशनल आहे ते, आपल्यासारखे नाही, प्रोफेशनल. हे बघा आता येऊ का जावा बाहेर. हे भेटली दादा चिंगळा, चिंगळा भेटली दाजी.
मिला नाही. ताजी चिंगळाच नाही ताजी.
घेऊन त्याला हवी गाडी पटकन वडी
आणि या हा एकदम जिवंत फडफडीत चिंगोळ, तर एखादा आपण लावूया साव वरती काढून,
मग
एकदम ताजा फडफडीचा.
ए बारको ठीक आहे घरी लांब लचक.
आणि हेका ना मित्रांनो मासो लगेच वडता, कारण ह्या ताजा मासे बनले चॅप्टर झालेले आहेत.
पिसा झाड असा तुझा खाली बसला.
तर ना सगळे आपापल्या पोझिशनला उभे आहेत.
गेला नाही
<laughs>
माकाच नाही.
काय अडकले
अडकले.
खाली खडा बागे.
खडापामध्ये
तर हे बघा काय म्हणजे विषयच वेगळा इकडे.
वाढता ना त्यांचे थोडी पकडू
प्रणित काय वाढला? प्रणित माझ्याकडे बघ, इकडे बघ, वडला नाही.
लई जरा
खाली
<laughs>
अडकतात केलेला असं
आता ते जेवण बिन झोपली असतील. आणि हो ना मित्रांनो, बाद्याचो बांधा म्हणजे या साईडला वरती बाधा आणि इकडे समोर गेलास की डायरेक्ट नाखेरे. हा भेटला तांबोसा वळला वाटता.
कोणी
हे का
गवतात
त्याच्यावर अडकली या.
केतन येता काय बघ रे तुला
टाक करून टाक.
मी ट्राय करतो. काय होता
सावकाशा वरती वडताना नाही तर उलटी येत.
केतन बघ ना काय अडकवून ठेव इथे गोल फिरवून.
गोल फिरून काढून काय नाही भेटला म्हणून टाक.
केतन ह्यानं बरोबर लावला ना? हा अरे ह्या धोतान पण जायत. <laughs> मी येतो घरीला.
नाही जाणार आता.
एकच आहे लवड्या गब्बस जरा माझा डोका फिरू लागला.
कोणता होता?
एक चिंबूड त्याच्या खाली होत बघ, भेटत बघ जा.
आपल्या पण जिवंत चिंगूळ घेतला आमका काय मिळेली नाही बापरा.
पांडुक सांग आणि त्या अभि का पकडू सांग.
खयत
ही बघ ह्या बाजून मरणाची आहे ते अभि.
साईड नाही
हा मेला सांगणार
हो इंडियन आपण.
अरे होय आई शपथ.
अरे ते कॉल इले होते तास करतो. कॉल इले होते ना
मग इंड खया.
हातान, अरे हातान भेटती.
इंडियन पकडी इंडियन नाही हातात.
हा तर आपल्याकडं येऊन खूप उशीर झालो हा, पण अजून काय म्हणण्यासारखी वड नाही.
आता.
सगळेच कंटाळले आहेत आणि वाजले पण आता भरपूर आहेत. एक 8:30 8:45, 8:30 वाजले आहेत. म्हणजे एक असतील 8:30 8:45 झाले असतील मे बी. तर आता बघतो थोडा वेळ, अजून एक 15-20 मिनटं आणि मग जातो घरी, कारण घरी जायला पण उशीर होईल. कारण इकडनं आपलं घर नाही म्हटलं तरी एक 10-9 किलोमीटर असेल, एक 9 9.5 किलोमीटर असेल. त्याच्यामुळे आपल्याला लवकरच निघायला पाहिजे. तर बघतो एक 10-15 मिनटं आणि मग निघतोच, कारण सगळेच वैतागले आहेत, कोणाकच काय वडीत नाही अजून. एक तास झालो येऊन.
तर मित्रांनो
कोण ह्यो सांगता बघ.
मेच अरे मेच.
मेचा रे तो अभि.
ह्यो मेच हा मेच.
एक येते ह्यो बघ, एवढं वाटतं तांबवचा.
<laughs> तर ना मित्रांनो नक्कीच म्हणजे आमका पण काय अजून शाश्वती नाही की ह्यो मासो खयचो हा.
आणि आम्ही पकडू
म्हणजे
काढ काढ ते का.
दोन गावा.
आमच्या मते तर आमका माका तर मेच वाटता, पण तुमका काय वाटतं तर नक्कीच कमेंट करून सांगा.
काढ
कारण ह्यो पकडला ना प्रणितान, म्हणजे हे एवढे जीव घालवतात पण त्याका एक मासो नाही हा.
काढ काढ ते का.
ह्यानं एक टाकले टाकले एक पकड. नक्कीच सांगा ह्यो कमेंट करून मासो खयचो हा तो. थांब मरत
वरना आम्ही आपण तांबवशा बघितला बॅटरीवर खाली.
हो बघा.
काढ काढ काढ, मी फेकून शी.
जा जा. शी काय चांगलो मला मेच बाहेर लागता, ठेवून दे.
हवा. अरे खरे लोळवतं किती मास एक काढलं आई धड तुकाच मासे गरीक लावून पाणी टाकी.
<laughs>
आधीच आम्ही दवाई केलेली आहे.
आणि मग जाऊ दे पाण्यात.
पोचलो तो जाऊन.
आणि त्या बेडकं बिडकं काढू नको, मासो तरी काढे.
नाही रे, मारतो ना भाऊ.
तर मित्रांनो आता आपण फायनली घरी आलो, कारण यायला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मग आंघोळ वगैरे करून आपण शेवटचा एंड व्हिडिओचा केलाच नाही, तर आत्ता करतोय. तर मित्रांनो व्हिडिओचा एंड इथेच करतोय. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटत राहू. तिथपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.